Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. चला मग आता सकाळचे वाजले साडे दहा. मेन गोष्ट मी नऊ वाजता उठलेली आणि नंतर मग हले डुले डुले हले असं करता करता आता आंघोळ केले, फ्रेश झाले, मस्त वाटतं जरा. आणि आता कामाला चालू करेल ना परत घामाघूम होईल, त्यामुळे ना मला असं फ्रेश व्हायला पण आवडत नाही, कारण लय घा लय गरम होतो. आणि वरतीच आमच्या टॅरेस एकदम तापल्यानंतर तर अजून गरम होतो. दोन दोन फॅन चालू असतात, किचनचा पण असतो, हॉलमधला पण असतो. बंद करून घेते. आता दूध झालाय गरम आणि आता मस्तपैकी चाय बनवते. आणि आधी चाय पिते, कारण मला ना आधी उठल्या उठल्या चाय लागतेच लागते. चाय पिल्याशिवाय मला कुठला काम करायला मन नाही करत. तर चला आता चाय तशी ठेवली आणि तशीच मशीनमधले कपडे घेतले का सुकत घालायला, कारण मी काल ना दोनदा मशीन लावलेली होती आणि एकदा मशीन लावलेले ते कपडे रात्रीच सुकवलेले होते आणि मग बाकीच्या कपड्यांना म्हणजे जागा नव्हती ना, तर मी नेत्राला बोलले राहून दे सकाळी सुकता येईल. तर आता हे कपडे मी तुम्हाला इकडचे कपडे आता हे सेकंड मशीन लावलेली ना तेव्हाचे ते कपडे ते आता इथे सुकत घालून घेतले. तसं माझ्याकडे पकड आहे, मला चालतं पकड नाही, पण मी मिस्टरांसाठी चाय घेऊया. कसा फुटला पण तुम्ही ते ते ट्रेमध्ये ठेवायच्या आधी खाली जमिनीवर टाकला का त्या पट करून? नाही नाही, बेसिंगमध्ये बेका वास येईल. साडेबारा वाजले आणि घरातले थोडे कामं झाले, थोडे कामं करायचे ते आल्यावर करते मी. आणि आज मच्छीचा वार म्हटलं तर मच्छी घेऊन येते सर्वात पहिला, कारण जेवण हा महत्त्वाचा आहे. नाही तर माझ्या घरात असं म्हणतात की मी जेवणच नाही करत, मग मी काय करते मलाच माहीत नाही. तर मिस्टरांनी दिले दोनशे रुपये. आता बघूया मच्छी किती रुपयाची मी घेऊन येईल. तसे असतात म्हणजे ते देतात पैसे, पण मच्छीला पर्सनल मला देतात ते, म्हणजे मी आणणार ना तर मला पैसे देणार, ते आणत असेल तर मग ते घेऊनच येतात. पण आता मी मला बोलले ना आण करून, तर मग मला आधी पैसे पाहिजे म्हणजे मच्छीसाठी. हे बघा, हे मला शंभर रुपयाचे एवढे भेटले. हे तर चला आता मच्छी साफ घेते करून. आणि ही आहे राणी मच्छी. जी राणी मच्छी एवढी मी स्वच्छ धुवून घेतली बघा. आणि ह्याला खवलं आहे ना भरपूर असतात, ते स्वच्छ मस्तपैकी धुवून घेतले, कापून पण घेतले. आणि आता ही मी फ्राय करणार आहे. फक्त आता आजचा जे आजचा म्हणजे बोलायचं तर याची मी आमटी नाही करणार आहे, फ्रायच करणार आहे. आणि ह्याला खवलं खूप होते, खूप म्हणजे खूप होते. झाली आता मच्छी आपली स्वच्छ धुवून. मच्छीला मी मसाले, अद्रक, लसूण, अगुल सर्व लावून ठेवलेलं, त्यामुळे मी बोलली नंतरच ना थोडा मसाला टाकलेला हलवाला. तर चला आता मच्छी फ्राय झाली आहे, म्हणजे जेवणच झालं आहे. आता जेवून घेऊया. मेन गोष्ट मी मच्छीचा सार नाही केला आहे, मी तिखट आमटी केली आहे आणि मच्छी फ्राय केले. योगिनी बोलते कुठली मच्छी आहे, कुठली मच्छी आहे, योगिनीला माहीत नाही राणी मच्छी म्हणजे काय करू केलेली. आता योगिनी मॅडमला मला सोलून द्यायला लागेल, कारण योगिनी मॅडम आमची नाजूक आहे ना. तर चला या जेवायला, आमटी भात आणि मच्छी फ्राय. पाठीमागे थोडी चमक भरली सारखं वाटतंय, तर माझं दुखतंय पाठीमागे, त्यामुळे मी थोडं असं अंग टाकलेलं होतं. तर चला आता चार वाजले आणि फटाफट कामं पण करायचे, कारण किचनमध्ये तसंच रोंबाट ठेवला मी, स्वच्छच नाही केलं. तर बघा आता मी किचनमध्ये आली आहे आणि बघा तेवढे फटाफट भांडी होत होती ना, तेवढी मी फटाफट घासत होती. तर आता ही थोडीच भांडी आहे. बरं हे गॅस पुरा मला असं स्वच्छ करायचं आता पाण्याने, कपडा तो थोडा लिक्विड टाकते आणि माझं हे सर्व असं पुसून घेते. ते तिचंच काम आहे, ते बरोबर तिच्या कामं तेवढंच ती करणार. आणि संध्याकाळचे कपडे सुकत घालायचं ते तिचं काम आहे. तर माझे कामं आता चालू होतील. मी काय तुम्हाला आता कामं नाही दाखवत बसत, कारण भांडी घास आणि परत कचरा मार आणि लादीपूस हेच काम आहे. तर चार वाजले, आता काय माहित किती वाजता होईल कामं. तर चला आता वाजायला आले साडेसहा. घरातले सर्व कामं आवरून मशी सिलाई मशीन आहे माझी ही छोटी. अं, मी काय केलेलं, नेत्राला ना आम्ही त्या दिवशी गेलेलो बाहेर आणि मी कपडे घेऊन आलेली होती नेत्रासाठी. आजकाल माहिती आहे ना सर्व फ्रॉक टाईप निघाले, तर नेत्राला फ्रॉक घेतलेला होता मी. एक नाही दोन घेतलेले, दोन वाटतं, हां एक मला आणि एक तिला घेतलेला होता आणि एक असं कुर्तासारखा घेतलेला होता. तर नेत्राला ना थोडे कपडे लूज होतात, तर मी साईडला थोडी सिलाई मारून घेतली. तर ही माझी खूप जुनी मशीन आहे, खूप म्हणजे खूप जुनी आहे. मी मध्ये पण ह्याचा व्हिडिओ केलेला होता आणि तेव्हा मला आवड होती की सिलाई शिकायची, काहीतरी करायचं म्हणून थोडी शिकली पण. आणि नंतर मग योगिनी झाल्यानंतर कुठे काय शिकायलाच नाही भेटला आणि मी पण आळसपणा घेतला घेतला. तर आता घरात कसं थोडं फाटलेलं असेल ना काय आणि सिलाई करायचं असेल, नेत्राला पण आता लूज कपडे होतात किंवा माझे माझे ड्रेस ती लूज घालते ना, म्हणून त्याला टेबलावर बसून सिलाई करते. पण आता मला ना थोडं माझ्या पाठीच्या इथे चमक भरले ना, त्यामुळे मी इथेच बसली, महिला दिले मी. आता हिने एक फ्रॉक घातला, तो तिला व्यवस्थित होतोय आणि अजून एक तिला दिलाय कुर्ता घालायला, तो साईडला थोडी सिलाई मारायची होती. तर चला आता अशीच कामं होत राहणार. तर आता संध्याकाळी तर पाणी येईल, मग पाणी भरायचं आहे. हा टॉप मलाच आवडला भरपूर, माझ्याच नशिबात असे टॉप आला. सव्वा आठ वाजले आणि आता आम्ही चाललोय दादरला. मेन गोष्ट माझ्यासाठी कपडे घ्यायला. मी एकाच दुकानातून फिक्स कपडे घेते आणि तिथे ना कपडे घेतल्यानंतर तिथनं मग फिटिंग बिटिंग करून भेटतं मला, त्यामुळे ते बरे पडतात आणि जास्ती वर्षभर टिकतात पण कपडे. तर चला आता दादरला चालले फक्त माझ्यासाठीचा आणि नेत्रासाठी एक कुर्ता घेणार आहे, कदाचित बघूया आवडला तर तिच्या तिच्यावर आहे सर्व.
तेवढंच चांगलं मागे पण बनवलं आहे. ते जे डिझाईन बनवली आहे ना, ट्रेडिशनल वर्क आहे ते. आणि त्याची पॅन्ट आणि दुपट्टा दोन्ही चांगलं बनवलं आहे. पॅन्ट पण फर्स्ट क्लास आहे.
पॅन्टला लब्बर आहे का?
हो, डबल येणार ते. आणि मेजर घेताना तुमचे प्रॉपर माप घेऊन फिट. कराची माझ्याकडून पाहिजे फोन एकदम चांगलं.
हम्म.
सोलह तेरह फिरून घे. गलन म्हणजे पंधरा.
ह्या दुकानामधून असे आणि असे मस्त मस्त कपडे घेतो. नाही बघा ह्या दुकानातून मी घेते. या इथे समोरच असं दुकान आहे.
नेत्राने एक ड्रेस घेता घेता दोन ड्रेस घेतले.
तू बोलली मला घे कर.
पाच सहा हजाराचा बजेट होता, आठ वर गेला डायरेक्ट. का हो मिस्टर?
बाबा बोलला बरोबर आहे, बरोबर बजेट झाला.
फायनली बघा ह्या दुकानातून आम्ही घेतो कपडे. आता बस पावी दे ना, सुटतच नाही पैसे.
बड़ा देता हूँ। कलर कौन सा चाहिए?
आम्ही ही चॉईस केलेली योगिनीसाठी, ही ही केलेली होती,
पाँच सौ चौदह
योगिनी नाही तर हे बघ असे
दो नंबर दे,
पण मॅडमनी
घे.
साथ में एक साइड में रखना.
एक मिनिट हा, ही वाली चॉईस केली तीच.
त्या सांग कसे पण चांगले वाटत.
वो जो सस्ते ना वो नहीं करेंगे. दे दे.
अरे यार माझी अशी निघाली.
कोपऱ्यांनी त्याला
चल चल चला आता आम्ही आलो आणि वाजले साडे दहा, रात्री साडे दहा. योगिनी मॅट चप्पल घेते. अरे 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 काय काय किती किती उत्साह होती. अगं बघितली ना योगिनी तू तिथे घालून. अरे
तुझ्या गोळ्या बिळ्या आणून दे ना बेटा.
चला एका साईडला लावली मशीन कपड्याची आणि एका साईडला जेवण घेतलंय गरम करून. आता फक्त भात लावायचंय. आणि मी फणस घेऊन आलेली होती, पण ते फणस एवढे बेकार आणि बलबलीत असे होते
बावळट आहेस तू, तुला काय घेता येते का?
म्हणजे.
तुझे डोले कुठे होते?
कुठले तुझे डोळे?
आणि हे मला काय ऐकवतात सांगू का, कारण हेच मी माझ्या मिस्टरांना बोलते कधी काय आणलं ना आणि असं मला काय खराब दिसलं ना तर मी ह्यांना अशी बडबडते. आता हे मी घेतलंय ना, मग ते मला ऐकवतात आहे की हा हे तुने असं तुझे डोळे फुटलेले काय, हे ज काय ते काय. पण खरंच खले बेकार फण हे होते ना नेत्रा पचपतीचे केला.
पोट खराब होणार आहे.
तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला प्लीज माझे ब्लॉग आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय आणि गुड नाईट.